विवाहविषयक संकेतस्थळावरून झालेली ओळख तरुणीच्या चांगलीच आली अंगलट. विवाह संकेतस्थळावरून तरुणीला लाखोंचा गंडा. विवाहविषयक संकेतस्थळावरून झालेली ओळख तरुणीच्या चांगलीच अंगलट आली आहे. देशभरात नामांकित असणाऱ्या या संकेतस्थळावर बनावट खाते तयार करून तरुणीला तब्बल चार लाख सत्तर हजार एकशे एकतीस रुपयांचा गंडा घालण्यात आला. या प्रकरणी मृणाल गौतम खांडेकर या तरुणीने दलाजी हुकेरे याच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत माहिती अशी की, मृणाल खांडेकर या दंतवैद्यक आहेत. देशातील एका नामांकित विवाह संकेतस्थळाच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये एका कम्युनिटी विभागात त्यांनी स्वतःचे नाव नोंद केलं होतं. त्यांच्या खात्यावर दलाजी हुकेरे याची रिक्वेस्ट आली. त्याची रिक्वेस्ट मृणाल यांनी स्वीकारली. त्या माध्यमातून दोघांची ओळख झाली. त्यानंतर दलाजी यांनी मृणाल यांच्याशी सोशल मीडियाद्वारे तसेच एका चॅटिंग ॲपच्या माध्यमातून संपर्क साधून ओळख वाढवली. वारंवार संभाषण आणि चॅटिंग करून त्यांनी फिर्यादी मृणाल यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर त्यांनी काही कामानिमित्त मृणाल यांच्याकडून चार लाख सत्तर हजार एकशे एकतीस रुपये घेतले. त्यानंतर त्याने संपर्क कमी केला. दिलेले पैसे परत मिळण्यासाठी मृणाल यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु दलाजी यांनी कोणताच प्रतिसाद दिला नाही. हा प्रकार ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत घडला. दिलेल्या पैशाची वारंवार मागणी करून देखील दलाजी यांनी ती रक्कम देण्यास नकार दिला. त्यामुळे फसवणूक झाल्याचे लक्षात येताच मृणाल खांडेकर यांनी दलाजी हुकेरे याच्याविरुद्ध फसवणुकीची फिर्याद दिली आहे. विश्रामबाग पोलीस पुढील तपास करीत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.